नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपलं Dnyandhara या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख आहे सोळा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्टला जेवढी पण काही चालू घडामोडीची प्रश्नोत्तरे बनत आहेत ती सर्व आपण या व्हिडिओच्या माध्यमामधून कव्हर केलेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, फर्स्ट टाईम चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनला क्लिक करा, जेणेकरून अशीच डेली बेसिसवरती येणारी चालू घडामोडीची अपडेट आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या या व्हिडिओला. आजचा आपला पहिला प्रश्न असणार आहे, केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती केली आहे? पर्याय ए आहे राहुल नवीन, पर्याय क्रमांक बी आहे रोहन जुवेकर, पर्याय क्रमांक सी आहे प्रतीक शुक्ला आणि पर्याय क्रमांक डी आहे विजय मिश्रा. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक ए राहुल नवीन यांची केंद्र सरकारने ईडीच्या संचालकपदी नियुक्ती केलेली आहे. राहुल नवीन यांच्याविषयी थोडक्यात माहिती आहे ते पाहूयात. राहुल नवीन हे I R एसच्या एकोणीसशे त्र्याण्णवच्या तुकडीचे अधिकारी आहेत. ते आत्तापर्यंत ईडीचे हंगामी संचालक म्हणून कार्यरत होते. सोबतच गेल्या वर्षी पंधरा सप्टेंबर रोजी संजय कुमार मिश्रा यांचा कार्यकाळ संपल्यानंतर नवीन यांना ईडीच्या हंगामी संचालकपदी नियुक्त केले होते. प्रश्न क्रमांक दुसरा आहे आपला, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने दोन हजार तेवीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय ए आहे जावेद अख्तर यांना, पर्याय बी आहे अनुपम खेर यांना, पर्याय क्रमांक सी आहे आशा पारेख यांना आणि पर्याय क्रमांक डी आहे शबाना आझमी यांना. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी आशा पारेख यांना महाराष्ट्र शासनाचा सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने तेवीसचा राज कपूर जीवन गौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे. चला तर मग या पुरस्काराविषयी थोडक्यात माहिती घेऊयात. इसवी सन दोन हजार नऊ नऊमध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने राज्याचे सांस्कृतिक धोरण ठरवण्यासाठी एक समिती स्थापन केली होती. हा जो पुरस्कार आहे याचे स्वरूप आहे दहा लाख रुपये रोख रक्कम, त्यासोबत सन्मानचिन्ह व मानपत्र. सांस्कृतिक कार्यमंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार. प्रश्न क्रमांक पुढचा आहे आपला, महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या वतीने दोन हजार तेवीसचा चित्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय ए आहे सचिन पिळगावकर, पर्याय क्रमांक बी आहे शिवाजी साटम, पर्याय क्रमांक सी आहे मोहन आगाशे आणि पर्याय क्रमांक डी आहे नाना पाटेकर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी शिवाजी साटम यांना दोन हजार तेवीसचा छत्रपती व्ही शांताराम जीवनगौरव पुरस्कार जाहीर झालेला आहे.
प्रश्न पुढचा आहे आपला, केंद्रीय गृहसचिवपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? पर्याय क्रमांक ए आहे राजेश पांडे यांची, पर्याय क्रमांक बी आहे समीर शुक्ला यांची, पर्याय क्रमांक सी आहे आकाश प्रधान यांची आणि पर्याय क्रमांक डी आहे गोविंद मोहन यांची. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए राजेश पांडे यांची केंद्रीय गृहसचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर यांच्याविषयी काही महत्त्वाचे मुद्दे आहेत ते पाहूयात. गोविंद मोहन सध्या सांस्कृतिक मंत्रालयात सचिव म्हणून जबाबदारी सांभाळत आहेत. गृह मंत्रालयात ते विशेष कर्तव्य अधिकारी म्हणून रुजू होणार आहेत. तसेच यांची नियुक्ती गृहसचिव म्हणून बुधवारी केंद्रीय गृहसचिवपदी यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, खालीलपैकी कोणाला मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झाला आहे? पर्याय ए आहे कर्नल सुरेश तळवलकर, पर्याय बी आहे कर्नल राज अगरवाल, पर्याय सी आहे कर्नल मनप्रीत सिंग आणि पर्याय क्रमांक डी आहे कर्नल हरमनप्रीत सिंग. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कर्नल हर हरमनप्रीत सिंग यांना मरणोत्तर कीर्तिचक्र पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर हा पुरस्कार जाहीर कोण करतं? तर देशाच्या राष्ट्रपतीकडून या हा पुरस्कार जाहीर केला जातो. लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी शुक्रवारी दहा सैन्य आणि निमलष्करी दलांना त्यांच्या अदम्य साहसाबद्दल आणि विलक्षण शौर्याबद्दल कीर्तिचक्राने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर राष्ट्रपती यांनी शुक्रवारी त्याच्यामधील सात जणांना मरणोत्तर कीर्तिचक्र हा पुरस्कार मिळालेला आहे. सोबतच कीर्तिचक्र हा भारताचा दुसरा सर्वोच्च लष्करी शौर्य पुरस्कार म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे पुढचा प्रश्न आहे आपला, कोणत्या केंद्रशासित प्रदेशाने संपूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा यासाठी विधानसभेत ठराव मंजूर केला आहे? पर्याय ए आहे चंदीगड, पर्याय क्रमांक बी आहे पॉंडिचेरी, पर्याय क्रमांक सी आहे नवी दिल्ली, पर्याय क्रमांक डी आहे कोणताही नाही. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक बी पॉंडिचेरी या केंद्रशासित प्रदेशाने संपूर्ण राज्याचा दर्जा देण्यात यावा यासाठी विधानसभेमध्ये ठराव मंजूर करून घेतलेला आहे. पुढचा प्रश्न बघूयात. पुढचा प्रश्न आहे आपला, कोणत्या देशाचे पंतप्रधान श्रेथा थाविसिन यांना न्यायालयाने पदावरून हटवलेले आहे? पर्याय क्रमांक ए आहे थायलंड, पर्याय क्रमांक बी आहे इंग्लंड, पर्याय क्रमांक सी आहे स्कॉटलँड आणि पर्याय क्रमांक डी आहे आयर्लंड. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए थायलंड या देशाचे पंतप्रधान श्रेथा थाविसिन यांना न्यायालयाने पदावरून हटवलेले आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, आंतरराष्ट्रीय एकदिवसीय क्रिकेट क्रमवारीत फलंदाजीमध्ये भारताचा कर्णधार रोहित शर्मा कितव्या स्थानी पोहोचला आहे?
पर्याय ए आहे पहिल्या स्थानी, पर्याय बी आहे तिसऱ्या स्थानी, पर्याय सी आहे चौथ्या स्थानी आणि पर्याय क्रमांक डी आहे दुसऱ्या स्थानी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी दुसऱ्या स्थानी. प्रश्न पुढचा आहे आपला, एकदिवसीय क्रिकेटच्या फलंदाजी क्रमवारीत कोणता खेळाडू प्रथम क्रमांकावर आहे? पर्याय क्रमांक ए आहे विराट कोहली, पर्याय क्रमांक बी आहे बाबर आझम, पर्याय क्रमांक सी आहे शुभमन गिल आणि पर्याय क्रमांक डी आहे रोहित शर्मा. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक बी बाबर आझम. पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचे माजी क्रिकेटपटू डोडा गणेश यांची कोणत्या देशाच्या पुरुष क्रिकेट संघाच्या मुख्य प्रशिक्षकपदी निवड झाली आहे? पर्याय ए आहे नेपाळ देशाच्या, पर्याय क्रमांक बी आहे नेपाळ, पर्याय क्रमांक सी आहे आयर्लंड देशाच्या आणि पर्याय क्रमांक डी आहे केनिया या देशाच्या. तर बरोबर उत्तर असणार आहे आपलं पर्याय क्रमांक डी केनिया या देशाच्या मुख्य प्रशिक्षकपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, हॉकी इंडियाने भारताचा माजी गोलरक्षक पी आर श्रीजेश याची किती क्रमांकाची जर्सी निवृत्त करण्याचा निर्णय घेतला आहे? पर्याय क्रमांक ए आहे चौदा, पर्याय क्रमांक बी आहे पंधरा, पर्याय क्रमांक सी आहे सोळा आणि पर्याय क्रमांक डी आहे दहा. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी सोळा नंबरची जर्सी हॉकी इंडियाने भारताचा माजी गोलरक्षक पी आर श्रीजेश याची निवृत्त करण्याचा निर्णय घेतलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? पर्याय क्रमांक ए आहे मॉर्ने मॉर्केल, पर्याय क्रमांक बी आहे जेम्स अँडरसन, पर्याय क्रमांक सी आहे झहीर खान आणि पर्याय क्रमांक डी आहे लक्ष्मीपती बालाजी. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए मॉर्ने मॉर्कल यांची भारतीय पुरुष क्रिकेट संघाच्या गोलंदाजी प्रशिक्षकपदी निवड करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, जुलै महिन्यात देशाचा घाऊक महागाई निर्देशांक किती टक्के नोंदवला आहे? पर्याय क्रमांक ए आहे दोन पॉईंट सात टक्के, पर्याय क्रमांक बी आहे तीन पॉईंट पाच टक्के, पर्याय क्रमांक सी आहे तीन पॉईंट आठ टक्के आणि पर्याय क्रमांक डी आहे दोन पॉईंट चार टक्के. या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी दोन पॉईंट चार टक्के एवढा आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, भारताच्या अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिनाची थीम काय आहे? पर्याय क्रमांक ए आहे develop India at the rate दोन हजार पंचेचाळीस, पर्याय क्रमांक बी आहे डेव्हलप्ड इंडिया दोन हजार सत्तेचाळीस, पर्याय क्रमांक सी आहे डेव्हलप्ड इन the India दोन हजार पन्नास आणि पर्याय क्रमांक डी आहे डेव्हलप्ड इंडिया दोन हजार शेहेचाळीस. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक B developed India at the rate दोन हजार सत्तेचाळीस. पुढचा प्रश्न आहे आपला, सत्तावीसवी national conference on e governance कोणत्या राज्यात आयोजित केली जाणार आहे? पर्याय क्रमांक ए आहे महाराष्ट्र, पर्याय क्रमांक बी आहे राजस्थान, पर्याय क्रमांक सी आहे केरळ आणि पर्याय क्रमांक डी आहे तमिळनाडू. तर लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो, ही बैठक महाराष्ट्रामध्ये घेतली जाणार आहे किंवा आयोजित केली जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, खालीलपैकी कोणाच्या हस्ते जिओ पारसी योजना पोर्टलचा शुभारंभ करण्यात आलेला आहे? पर्याय ए आहे एस जयशंकर, पर्याय क्रमांक बी आहे शिवराज सिंह चौहान, पर्याय क्रमांक सी आहे किरण रिजिजू आणि पर्याय क्रमांक डी आहे अनुराग ठाकूर. या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी किरण रिजिजू यांच्या हस्ते जिओ पारसी योजनेचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, कोणत्या देशात जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध लागला आहे? पर्याय क्रमांक ए आहे इराक, पर्याय क्रमांक बी आहे जपान, पर्याय क्रमांक सी आहे जर्मनी, पर्याय क्रमांक डी आहे तुर्की. तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी तुर्की या देशामध्ये जगातील सर्वात जुन्या कॅलेंडरचा शोध लागलेला आहे. प्रश्न पुढचा आहे आपला, महाराष्ट्र शासनाचा भारतरत्न भीमसेन जोशी शास्त्रीय संगीत जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? पर्याय ए आहे महेश काळे, पर्याय बी आहे विजय देशपांडे, पर्याय सी आहे आरती अंकलीकर आणि पर्याय क्रमांक डी आहे पर्याय क्रमांक चार आहे वैशाली सामंत. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन आरती अंकलीकर यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, नटवर्य प्रभाकर पानशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय ए आहे अरविंद सावंत, पर्याय क्रमांक दोन आहे प्रकाश बुद्धिसागर, पर्याय क्रमांक सी आहे मिलिंद पाटणकर आणि पर्याय क्रमांक डी आहे अजय प्रभाकर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन प्रकाश बुद्धिसागर यांना नटवर्य प्रभाकर पानशीकर रंगभूमी जीवनगौरव पुरस्कार दोन हजार चोवीस हा जाहीर झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानोबा तुकाराम पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला आहे? पर्याय ए आहे रामराव महाराज ढोक, पर्याय बी आहे माऊली महाराज पठाडे, पर्याय सी आहे पुरुषोत्तम पाटील आणि पर्याय क्रमांक डी आहे संजय महाराज पाचपोर. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी संजय महाराज पाचपोर यांना ज्ञानोबा तुकाराम दोन हजार चोवीसचा पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडून जाहीर करण्यात आलेला आहे.
पुढचा प्रश्न आहे आपला, कोणत्या राज्याच्या किनारपट्टीवरून भारताने लांब पल्ल्याचा मारा करू शकणाऱ्या L R G B glide बॉम्बची यशस्वी चाचणी घेतली आहे? पर्याय ए आहे ओडिसा, पर्याय बी आहे केरळ, पर्याय क्रमांक सी आहे आंध्र प्रदेश आणि पर्याय क्रमांक डी आहे महाराष्ट्र. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, ओडिसा या राज्याच्या किनारपट्टीवरून भारताने लांब पल्ल्याचा मारा करू शकणाऱ्या L R G B glide बॉम्बची यशस्वी चाचणी घेतली आहे. तर हा glide bomb D R D one विकसित केलेला आहे, तर हेही लक्षात ठेवा, हाही प्रश्न तुम्हाला विचारला जाईल परीक्षेमध्ये. पुढचा प्रश्न आहे आपला, भारताचे पहिले अहिल्या भवन कोठे उभारले जाणार आहे? पर्याय क्रमांक ए आहे अहिल्यानगर, पर्याय क्रमांक बी आहे नाशिक, पर्याय क्रमांक सी आहे मानखुर्द मुंबई आणि पर्याय क्रमांक डी आहे पुणे. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तीन, मानखुर्द मुंबई येथे पहिले अहिल्या भवन उभारले जाणार आहे. पुढचा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळाने नगर अध्यक्षांचा कालावधी किती वर्ष करण्याचा निर्णय घेतला आहे? पर्याय ए आहे पाच वर्ष, पर्याय बी आहे अडीच वर्ष, पर्याय सी आहे चार वर्ष आणि पर्याय क्रमांक डी आहे तीन वर्ष. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, पाच वर्ष एवढा करण्याचा निर्णय मंत्रिमंडळाने घेतलेला आहे. तर अगोदर हा जो कार्यकाळ होता तो अडीच वर्षांसाठीचा होता, तो वाढवून आता पाच वर्ष करण्यात आलेला आहे. आजचा आपला शेवटचा प्रश्न असणार आहे, महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रातील नगर अध्यक्षांचा कालावधी वाढवण्यासाठी कोणत्या वर्षाच्या महानगरपालिका, नगरपंचायती व औद्योगिक नागरी अधिनियमांमध्ये सुधारणा केली आहे? पर्याय ए आहे एकोणीसशे पासष्टच्या, पर्याय बी आहे एकोणीसशे सदुसष्टच्या, पर्याय सी आहे एकोणीसशे साठच्या आणि पर्याय क्रमांक डी आहे एकोणीसशे चौसष्टच्या. तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, एकोणीसशे पासष्टच्या अधिनियमामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल, फर्स्ट टाईम व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून डेली बेसिसवरती येणारी चालू घडामोडीची update आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत सर्वांना जय महाराष्ट्र.